नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या मी आहे आमच्याच तालुक्यामधील एका फॉरेस्टमध्ये. पण या फॉरेस्टमध्ये येऊन आम्हाला फॉरेनला गेल्यासारखं वाटलं, कारण ह्या झाडांचे रंगीबेरंगी पानं हे पटकन आकर्षित करतात. आणि फर्स्ट टाईम मी आमच्या एरियामध्ये हे सगळं अनुभवतो आहे. आणि वरती नभ दाटलेलं, ढग दाटलेले, फार सुंदर अनुभव इथला, फार छान वाटतं. आणि हा समोर त्याच्या साईडला मोकळा पठार आहे. या पठारावरती हा छोटासा रस्ता आहे, तिथं आपण तिथून आपण आपली सफर करतोय. शॉर्टकट मार्गाने आपण एका ठिकाणी चाललो आहे. तेव्हा हे समोरचे जे दृश्य आहे, तुम्ही जर आत्ता सध्या ग्रामीण भागामध्ये कुठे असाल आणि तिकडे फॉरेस्ट एरिया असाल, सध्याच्या ह्याच्यामध्ये ऋतूमध्ये म्हणजे आत्ता कुठल्याच्या एंडिंगला हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तेव्हा ह्याचा अनुभव नक्कीच तुम्ही तुमच्या परिसरामध्ये घेऊ शकता. आणि हे तुम्हाला थोडंसं दाखवण्यासाठी टाईमलॅप्स बघा, खूप छान वाटतंय.
स्वागत. सध्या मी आहे काळजमध्ये, निघालोय पुण्याला आणि दुपारचे वाजलेत दीड आणि आपला हा प्रवास सुरू आहे सध्या पुण्यासाठी. सोबत आहे Vishal Chougule and sons private limited. तर आजची सफर खास सफर होणार आहे. हा पूर्ण ब्लॉग बघा. मी तुम्हाला दिनांक सोळा, हा सोळा का सतरा तारीख आहे,
सतरा.
हा सतरा तारखेचा जो काय प्रवास असणार आहे पुण्यासाठीचा, तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. काय आपण आज कशा प्रकारे भटकंती करणार आहोत तर या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सध्या विशालच्या इनोव्हामध्ये सफर करतोय पुण्यासाठी. छान एक्सपिरियन्स आहे. विशाल, काय वाटतं?
एक नंबर भारी वाटतंय.
हे अशा प्रकारे निळसर सोबतीला ढग आणि फलटण ते लोणंदच्या मध्यंतरामध्ये आम्ही आता आहे. नाही सेंटर खतरनाक आहे.
एक नंबर.
आपण कसं वाटतं? तर मित्रांनो, फायनल गाडी चालवायला मी बसलोय, कारण विशाल काय मुंगीसारखी गाडी चालवायला लागलाय. चाळीस पन्नास चाळीस पन्नास. अरे इने आहे आपली, आपण कसं चाललं पाहिजे? हं? दुसऱ्या गाड्यांना पण डिस्टर्ब व्हायला लागला ना आपल्या गाडीमुळं. दुसऱ्या पुढे जायला म्हटलं तरी पाच वेळा हॉर्न करायला लागल्या. मग शेवटी आता म्हटलं साइड में साइड के सीट बैठ जाओ, हम लोग सवार हो जाएंगे गाड़ी पे. अभी दौड़ रही गाडी हंड्रेड से. येस. आणि इथून पुढचा प्रवास आता शिरवळ मार्गे असेल. चला, मी तुम्हाला समोरचा व्ह्यू आताच दाखवतो, कारण मस्त असं शिरवळ पडलं, आजूबाजू डोंगर दऱ्या मस्त दिसत आहेत, बाजूला मस्त डोंगर दिसतात, इकडे शिरवळ पडलंय. शिरवळ गावामध्ये शिरवळ पडल्यामुळं तर अप्रतिम नजारा झाला आहे. आणि त्या सुंदर अशा निसर्गाचा आनंद घेत आमचा प्रवास सुकर असा पुण्यासाठी सुरू आहे. समोर धोम धरण दाखवतो. खूप छान नजारा आहे त्यातला धोम धरणचा. तो विशालनं घेतलीत करवंद. माझा आवडीचा मेनू आहे हा विशाल. येस. आणि प्रवासामध्ये असं काहीतरी काळे महिना गावरान मेवा वगैरे म्हणतात तसं ते खात जायला मजा वेगळीच असते. धोम धरणाचा सुंदर नजारा तुम्हाला मी दाखवतो आता. येस, बघू शकता आपण सुंदर असा एक खतरनाक व्ह्यू जे मी इथं आलो तर नेहमीच इथलं मी शूट करत असतो नेहमी. बघू शकता असं खास नाही खास. आता आपण खाली थांबू शकत नाही तरी पण तुम्हाला समोरून आता दाखवतो असा.
हे धरण आहे काय?
येस, हे धोम धरण आहे.
ठेवा ठेवा, मोबाईल ठेवा. हा नाही एवढा.
काय राव, संपून टाकलं सगळं. हात काय राहिले का, ठेवले का? हा नाही नाही, मग हे हे बरोबर नाही ना, हे अन्याय आहे आमच्यावर.
अहो आवरा लवकर माझ्या. खावा लवकर.
नाही, याला अर्थ नाही, याला अर्थ नाही.
गोड लागलं. पुढं असलं तर घेऊया आम्ही. भारी लागलं राव. मी असलं काही खात नाही बरं का. जांभळं लय आहेत राव आमच्या राहायला. तुम्हाला तुम्ही उद्या या, तुम्हाला जांभळं ना आंबा देतो.
आता घाला.
तर सध्या कर्वेनगरच्या डीमार्टमध्ये आहे, कर्वेनगर डीमार्ट. येस, आमच्या पाठीमागं बॅक बघत बघत आहात लिफ्ट आहे. लिफ्टने मी वरती जातो आत्ता, लिफ्ट खाली यायला लागले.
तर मित्रांनो, आतमध्ये डीमार्टमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतमध्ये तुम्हाला दाखवू नाही शकलो. तर आपण आता परत निघालोय परतीच्या प्रवासाला, म्हणजे डीमार्टमधून बाहेर पडलोय.
अरे इकडं जा, या खाली, अजून खाली जायचं आपल्याला. या विशाल पटकन पळतायत.
नरेगाव किती किलोमीटर आहे?
नरेगाव यहाँ से नजदीक है अभी, जवळच आहे इथून का.
अहो लय मस्त आहे डीमार्ट ती.
चला, आपली इनोवा कुठे आहे?
जवळ म्हणजे किती अं, वडगाव, नरेगावच्या पुढे वड वडगावला आहे बघा डीमार्ट, जवळच आहे.
इनोवा
पण
माहिती आहे मला.
आमचं पुणेरी पान दरबार तिथंच होतं.
ही आपली काय वीरा उद्योग समूह इनोवा इकडे उभी आहे. तर इथून आता गाडी चावी कुठे आहे विशाल? ए, कुठे गेली चावी? ही चावी, येस, ही चावी गाडीच्या अनलॉक अनलॉक झाली. ओके.
तर मित्रांनो, आत्ता आपण जेवणासाठी आलो कोकणातील घरगुती चवीचं माझघर हॉटेल. म्हणजे हे कोथरूडमध्ये फेमस हॉटेल आहे, मेन चौकामध्ये आहे कोथरूडच्या. आणि फार गर्दी असते, वेटिंग असतं तास दीड तासाचं, मग त्यानंतर तुम्हाला ऑर्डर मिळते. तर सुंदर असं हॉटेल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हे बघू शकता आपण.
तर मित्रांनो, पुण्यातील सर्व कामावरून आपण आता परतीच्या प्रवासाला लागलो आहे आणि सध्या सिंहगड रोडवरती जो आता नवीन ब्रिज झाला आहे, ज्या ब्रिजचं काम गेले वर्षभर सुरू होतं आणि त्या प्रोसेसमध्ये फार ट्रॉफिक व्हायचे या रोडवरती, तर आता मोकळा श्वास या रोडने घ्यायला मिळतोय. म्हणजे तुम्हाला फार कमी गर्दी जाणवेल, कारण खालून पण रोड आहे, वरून पण रोड असल्या कारणानं इथं ट्रॉफिक जरा आत्ता कमी झालं. आणि याच ट्रॉफिक कमी होण्याच्या हेतूने ह्या पुलाचं काम सुरू होतं वर्षभर, त्यामध्ये फार लोकांची गैरसोय होत होती, पण ती थोड्या दिवसासाठी झाली. पण आत्ता कायमस्वरूपी या गर्दीचा गर्दीतून सुटकेचा निश्वास घेण्यासाठी हा ब्रिज तुमच्यासमोर तयार आहे. हा बघू शकता, मस्त वाटतंय. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.